यवतमाळ जिल्हा अधिकारी कार्यालयावर सध्या मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण अंतर्गत रुजू झालेले प्रशिक्षण विद्यार्थी सध्या यांनी धडक दिलेली आहे. त्यांच्या मागण्या काय आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल भाऊ, तुम्ही कशाच्या मागणीसाठी या ठिकाणी धडक दिलेली आहे, काय मागणी?
आमची मागणी एकच आहे की आम्ही मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण अंतर्गत आमचं कार्यकाळ वाढावं. सहा महिन्यानंतर आम्ही सगळे महाराष्ट्रातील जेवढेही प्रशिक्षणार्थी आहे तेवढेही बेरोजगार न होता आमचं आमच्याबद्दल कुठेतरी विचार करण्यात यावा. फक्त सहा महिने आम्हाला काम दिल्यानंतर सहा महिन्यानंतर आम्हाला बेरोजगार करू नये, यांच्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो.
तुम्हाला ज्यावेळेस ऑर्डर देण्यात आली होती त्यामध्ये असं काही नमूद करण्यात आलं होतं का की किती काळ असेल तुमचा, किती वर्षासाठी असेल?
हो, आम्हाला जेव्हा ऑर्डर दिली आहे तेव्हा आम्हाला फक्त फेब्रुवारी महिन्यापर्यंत आमची ऑर्डर आहे. त्याच्यानंतर काय होईल या गोष्टीवर आम्हाला काहीही कन्फर्म माहिती नाही आहे. तर आम्ही शासनाला विनंती करत आहोत की आमचं निवेदन अंतर्गत आमचा कार्यकाळ वाढवा, याबद्दल आम्ही सरकारना निवेदनचा प्रयत्न करत आहोत.
माझ्यासोबत काही तरुणी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्हाला मानधन काय मिळते आणि तुमची मागणी काय आता?
आज आम्हाला युवाकार प्रशिक्षणार्थी रुजू होऊन जवळपास पाच महिने झाले, तर आम्ही दहा हजार मानधनावर आजही काम करत आहोत आणि हे जे कार्यकाळ आहे हा जवळपास फक्त सहा महिन्याचा आहे. तर आमची अशी मागणी आहे की सहा महिन्यानंतर आमचं काय? आम्ही आधीही बेरोजगारच होतो. ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास बारा ऑगस्टपासून सर्वांच्या ऑर्डर आहेत, पण ही ऑर्डर बारा फेब्रुवारीला संपल्यानंतर आम्ही परत बेरोजगारच म्हणून ओळखल्या जाणार का? त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडे आमची अशी मागणी आहे की त्यांनी आमचा जो कार्यकाळ आहे हा कार्यकाळ आम्हाला वाढवून द्यावा, त्यानंतर आमच्या मानधनामध्ये वाढ करावी आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की आस्थापनेला त्यांनी अधिकार देणार आहे की आस्थापनेमध्ये जर आम्ही आमचं काम चांगल्या प्रकारे केलं तर ती आस्थापना आम्हाला तिथेच परमनंट रुजू करण्यासाठी विचार करेल. तर या गोष्टीवरती सरकारने ठाम निर्णय घ्यावा आणि आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला पुन्हा बेरोजगार म्हणून करू कधीही ओळख म्हणून देऊ नये आणि आम्ही शिक्षण घेतलेलं आहे तर या शिक्षणाचा भविष्यात काहीतरी उपयोग व्हावा. आणि शिक्षण डिपार्टमेंट असं आहे की ज्या डिपार्टमेंटमध्ये सर्वच कौशल्य आम्ही शिकलेलो आहोत, त्यानंतर आम्ही प्रशिक्षण म्हणून प्रशिक्षणसुद्धा घेतलेलं आहोत. म्हणून आम्हाला असं वाटते की कुठेतरी आम्ही या जागेसाठी पूर्णपणे आज तयार आहोत लागण्यासाठी. त्यामुळे सरकारने आम्हाला इथे आमच्या योग्यतेनुसार आम्हाला ती जागा द्यावी, बस एवढीच मागणी आहे. धन्यवाद.
नक्कीच आमच्या मानधनात वाढ करावा आणि आम्हाला कायमस्वरूपी करावा. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.